समाप्ती. आवडीचे सिया रघुपती अयोध्ये क्रीडती स्वानंदे.
योद्धाकांडाची सांगता झाली. सर्व राक्षसांचा निपांत केला. शिव ज्योतिर्लिंगाची स्थापना केली. पुढे अयोध्येमध्ये राम आले आणि राजाभिषेक करून घेतला. राजे चालू लागले, भक्त गुण वर्णना करू लागले.
राज्य करिता श्रीरामचंद्र, कोणा नाही दुःख दरिद्र, स्वप्नी नाही या द्वंद्ववाद, सुख स्वानंद सर्वा.
अयोध्येत राजे राम करू लागले. दैन्य दरिद्र दुःख कुठंच नाही. अयोध्येत सर्व सुखमय आनंदित सर्व राहू लागले.
रचनी चर निर्दाळले, त्रिलोक्य आनंदले भरले. हे ऐकुनी ऋषी चालिले, भेटी आले श्रीरामा.
सर्व ऋषी मिळून रामाच्या भेटी करता दर्शनाला अयोध्येत आले.
अत्रियाला निज शिष्यसी, जेणे दुष्काळी वाचविले ऋषी. जयाची राणी अनुसया ऐसी, पतिव्रतासी वंदत्वे.
अत्री ऋषी आले आपली शिष्य मंडळी बरोबर, पत्नी अनुसया आणि जेवढे दुष्काळ पडलेला होता सर्वांना भोजन अत्री ऋषीनं दिलं.
जे अनुसयेच्या घरी ब्रह्मा विष्णू त्रिपुरारी, बाळपणे चमत्कारी स्तनपान करती त्रिमूर्ती.
ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव तिन्ही देव सत्वहरण करायला आले. त्यावेळेस तिघही तिन्ही देव बाळ झाले आणि स्तनपान करू लागले.
ज्या अगस्तीने समुद्र शोषिला, वातापी इल्वल उदरी पचिला, विंध्याचळाचा गर्व हरिला, तो कुंभज आला भेटीसी.
अगस्ती ऋषीनं समुद्र कोरडाच केला, वा इल्वल वातापी दोघांचही निपांत केला अगस्ती ऋषीनं. अगस्ती ऋषी शिष्य मंडळी.